नमस्कार, मैं हूं दीपक मोरे और आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन न्यूज़ नेटवर्क। गुरु भारत दर्शन न्यूज़ नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है। 2025 नया साल आपको बहुत बहुत मुबारक हो। नए साल की शुभकामनाएं। अब एक नज़र डालते हैं मुख्य सुर्खियों पर। आप बने रहे, मिलते हैं छोटे से एक टी ब्रेक के बाद।
एक सगळ्यात मोठी अंबेजोगाई शहरातली दिनदर्शिका आहे आणि ती सगळ्यात चांगली. त्याचा पेपर असेल, त्याची क्वालिटी असेल आणि त्याच्यामधले जे कंटेंट आहे तेही खूप चांगले आहे. म्हणून मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून त्यांनी ह्या ज्या क्षेत्रामध्ये जे काम करतायत त्यांना आमच्या परीनं जे काही सहकार्य लागत तेही सहकार्य आम्ही पुढच्या काळात तुम्हाला नक्कीच करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आम्हाला बोलावलं, या ठिकाणी अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो.
अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद. छोटा सा ब्रेक.
या प्रसंगी उपस्थित असणारे सर्व पत्रकार आणि बंधू आणि भगिनी, आज दिनदर्शिकेचं जो आपण अर्पण आपलं हे केलं, उद्घाटन केलं, त्या प्रसंगी मी सतीश मोरे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज दिनदर्शिका आपलं हे कार्य गेले अनेक वर्षानं त्यांनी अंबाजोगाई दूरदर्शनच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून जे नाव लौकिक केलं आणि त्याच पद्धतीनं जे दिनदर्शकाचं जे उद्घाटन त्यांनी ठेवलेलं आहे, कारण का प्रत्येकाला आज राजकारणी असतील, समाजकारणी असतील, सर्वच लोक असतील, सतीशचं नाव रोज कॅलेंडरकडे बघितलं तरी आठवावं आणि काहीतरी त्याचं आठवण करून सर्वांनी त्याला शुभेच्छा द्याव्या, यासाठी मी त्यांना त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दलही सतीशचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि
जय घोषाचा नाद पोचला उंच उंच आकाशा, मानाचा हा मुजरा अमुचा तुझला भारत देशा, तुझला भारत देशा. धन्यवाद.
ला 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 ला. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको अब मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. Thank you.
तुझ बिन जोगन मेरी रातें, तुझ बिन मेरे दिन बंजारे, मेरा जीवन जलती धुनी, बुझे बुझे मेरे सपने सारे, तेरे बिना मेरी, तेरे बिना मेरी, मेरे बिना तेरी, ये जिंदगी जिंदगी ना, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना. Thank you.
Cigarette पीने की अलग स्टाइल बंद कर सकती है आपके जीवन की फाइल. गुरु भारत दर्शन न्यूज द्वारा जनहित में जारी. बनो पावर मैन, ना कि smoker man. Save life, save money, save family. आणि आता घेऊया एक छोटासा ब्रेक. उर्वरित बातमीपत्र ब्रेक नंतर. आपण पाहतात गुरु भारत.
तर मी इथं गाणं म्हणण्यासाठी नाही आलेलो, तर मी एक आर्टिस्ट आहे, मिमिक्री आर्टिस्ट आहे. तर मी तुम्हाला काही जुन्या पिक्चरमधले त्यांनी की नक्कीच भुवन भाई असतील किंवा पापा सेठ असतील, त्यांना आठवण होईल पहिल्या जुन्या गोष्टींची. तर जुना एक पिक्चर आहे मला धर्मेंद्र त्याच्यामध्ये फार जोशमध्ये असतो, त्याच्या वातावरणावरती मी बोलतो, लक्षात ठेवा. तर तो असा त्या ह्याच्यामध्ये जातो, त्या विलनच्या ह्याच्यामध्ये म्हणतो तो, "माँ कसम, एक एक को भून के रख दूंगा, हरामजादो, मैं किसी को नहीं छोड़ूंगा." तर ते काय होतं की ते त्याच्यानंतर मग तो विलन येतो आपला, तो म्हणतो, "मोना डार्लिंग, मेहमान नवाजी में कोई कमी नहीं होनी चाहिए." आणि दोन चापका मारतात त्याला. आणि त्यानंतर, "इसी के पहले यहाँ पुलिस पहुंच जाए, मोना, सारा माल रफा दफा कर दो." तर असे काही विलन असतात की जेणेकरून कधी कधी हिरोला भारी पडतात, पण लास्टला काय होतं की हिरोच भारी असतो, लक्षात ठेवा. धन्यवाद मला इथं बोलण्याची संधी दिली.
आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.